मुख्यमंत्र्यांच्या बॅगेत कोट्यवधी रुपये, शिंदेंवर पैसे वाटल्याचा आरोप. राऊतांच्या आरोपानंतर शिंदेंच्या बॅगांची तपासणी, बॅगेवरून राजकारण तापलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचारासाठी नाशिक दौऱ्यावर गेले होते. त्यावेळी शिंदेंनी दोन तासाच्या दौऱ्यासाठी नऊ बॅगा का घेतल्या असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केला. बॅगेत बारा ते तेरा कोटी रुपये होते आणि शिंदेंनी पैसे वाटल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला होता. बॅगेत नेमकं काय या मुद्द्याभोवती राजकारण तापू लागलं. कोणताही नेता जेव्हा दौऱ्यावर जातो त्यावेळी त्याच्या बॅगेत जास्तीचे कपडे असतात. त्या बॅगेत कपडे होते असं स्पष्टीकरण शिंदे गटाकडून देण्यात आलं. तर राऊतांनी आधी ट्विट नंतर पत्रकार परिषद घेऊन बॅगेत नेमकं काय याबद्दल गौप्यस्फोट केला. राजकीय वातावरण ढवळून निघाल्यानंतर आज चक्क मुख्यमंत्र्यांच्या बॅगेत नेमकं काय होतं याचा खुलासा झालाय. याबद्दलचा एक व्हिडिओ शेअरही करण्यात आलाय. नाशिक दौऱ्यावर असताना आज शहरातील निलगिरी हेलिपॅड येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं हेलिकॉप्टर लँड झालं. पोलिसांनी स्वतःहून त्यांच्या दोन्ही बॅगा तपासल्या. या बॅगांमध्ये कपडे, औषधे आणि जीवनावश्यक वस्तूंशिवाय काहीही सापडलं नाही असं सांगण्यात आलंय आणि व्हिडिओमध्येही दिसतंय. आता ही बॅगा घेऊन आलोय असं शिंदे यावेळी म्हणालेत. तर एका वृत्तवाहिनीशी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राऊतांना प्रत्युत्तर दिलंय. नाशिक महापालिकेतून कुठे कुठे पैसे गेले याचाही हिशोब लावणार असं सूचक विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करत संजय राऊतांवर निशाणा साधलाय. Bureau report, my Mahanagar, Mumbai.